नमस्कार, महाराष्ट्रातल्या तमाम मराठी बांधवांना आमच्या सर्वांकडून जय शिवराय. आज आम्ही अंतरवाली सराटी येथून मनोज जरांगे पाटील यांना वाट लावण्यासाठी आलो आहोत. उद्याच्याला आम्ही पण आमच्या गावाहून निघणार आहोत. तर महाराष्ट्रातील सर्व तमाम मराठी बांधवांना एक विनंती आहे की तुम्ही पण मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी तुम्ही पण आजच तयारी करा, आजपासूनच निघायला सुरुवात करा, कारण की ही वेळ परत परत येणार नाही. त्यासाठी सर्व मराठ्यांनी एक ताकदीने मुंबईमध्ये यायचं आहे, हे आवाहन माझ्या वतीने करतो. आणि जसे तुमच्या गावातील कोणी सुशिक्षित लोक असतील त्यांच्या माध्यमातून आवाहन करायला सांगा, जेणेकरून प्रत्येक मराठा बांधव हा जागा होईल आणि मुंबईसाठी निघेल. तर एक दोन घोषणा आम्ही देणार आहोत, ती घोषणा मावले.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जम करून घे,
झूम करून घे. दिसू दे महाराष्ट्राला ताकद मराठ्याची.
गाडी पुढे घ्या, गाडी पुढे घ्या.
कोणी हात केलं.
सरळ करा राजू, सरळ करा.
मीडियावाले बघ ना कसे टेम्पोत टाकलेत. मीडियावाले वाळूच नसतं की ते बारक. हे बघ पाटील आले, बघ पाटील आले, बघ पाटील आले, बघ नाथकुळा पाटलांचं हेल. हे बघ पाटील उतारले बघ, खाली उतरले बघ. Fortuner, black Fortuner.